You are watching Goa T V twenty-four.
तूये येथील हॉस्पिटल हे गेले सात वर्ष बांधून तयार आहे. मग चालू करायला अडचण काय? मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांनी हॉस्पिटलला भेट दिली. भेटीदरम्यान हॉस्पिटल गेले सात वर्षे बांधून तयार असून त्याचा उपयोग जनकल्याणासाठी होत नाही, असा प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिले की, गेले सात वर्षे काय झाले हे मला माहिती नाही. पण येत्या चार महिन्यांमध्ये हे हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने चालू होईल याची मी आपल्याला खात्री देतो. या संदर्भात माझं बोलणं माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत व आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्याशी झालेले असून त्यांनी सांगितले की हे हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू होईल, अशी त्यांनी यावेळी मला खात्री दिली. उत्तर गोव्याच्या जनतेने निश्चित राहावे, हे हॉस्पिटल येत्या चार महिन्यांमध्ये पूर्ण होऊन लोककल्याणाकरिता लवकरच सुरू होईल, असे यावेळी आमदार जीत आरोलकर यांनी सांगितले.
पळय, म्हाकाय दिसता, म्हाकाय अशें दिसता की आतां गेली आठ वर्सां हो प्रोजेक्ट असो हेल्ड अप आहा. आनी मागीर जेन्ना आमी एसेंब्लीन प्रश्न काडलेलो तेन्ना आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान कमिटमेंट दिल्लें आनी त्या कमिटमेंटाक इतलीं वर्सां सात म्हणजे एक वर्स पयलीं जेन्ना हें केल्लें तेन्ना सात वर्सां ह्यो पेंडींग आसलो. हे लास्ट पांच वर्सां म्हणटात ती कोणी हातूच लावंक नासलो. मागीर आमी जेन्ना सी एम एक्चुअल फॅक्ट सांगलें हांगासर तेका पटलें तेन्ना तेणी इमिजिएटली आपल्या ऑफिसरांक जी I C D सीचे इमिजिएटली इन्स्पेक्शन करून एस्टिमेट करून न्यू कितें कितें सिवील वर्क टेन पर्संट उरलेले आनी कितें ते इलेक्ट्रीक काम उरलेले ते सगळे टेंडर्स आवट केले. ते प्रमाणे इलेक्ट्रिकाचें काम ऑलमोस्ट जालां. लास्ट टायम येयलो तेन्ना हे स्ट्रक्चर्सूय दिसनासले, सो ते जाले. एस टी पीचें काम जाल्लें आहा, भितरलें जें काम आहा आतां थंय खंय खंय तरी फॉल्टी मेळ्ळ्या कितें कितें आयटम्स सगळे, सो ते रिप्लेसमेंटाक टेंडर काडपाक पडटा. सो तेंचे ते काम करतात. सो म्हाका दिसता की हो बेगिनात बेगीन म्हाज्या तरी टर्मान बेगिनात बेगीन जावचो, हे इनॉग्रेट करचें, कित्याक ही खरी नॅसेसिटी आमच्या कॉन्स्टिट्युन्सीन न्हू, एंटायर पेडणे तालुक्यान खरेंच गरजेचें हॉस्पिटल आहा. कित्याक हेल्थ इश्यूज वाडत आहात गांवा गांवांनी आनी आमकां ट्रॅवल करचें पडटा म्हापसा, म्हापसाच्यान मागीर नाजाल्यार बांबोळे. हे जर जाय जालें जाल्यार हे बांबोळे जी एम सीक लिंक आसतलें आनी जी एम सीचे डॉक्टर्स आनी हांगासर डिप्लॉयड आसतले. सो म्हाका दिसता हें जाल्या उपरांत आमचो सगळो प्रोग्राम प्रॉब्लम जो आहा पेडणे तालुक्याचो हेल्थ विशयी तो सॉल्व जातलो. पूण तुमी सांगतात तशें म्हाकाय खबर आहा, सगळे प्रत्येक पेडणे तालुक्याच्या नागरिकाची इच्छा की बेगिनात बेगीन हें जावचें. म्हाका इच्छा बेगिना जावचें, कित्याक लोकांचो प्रॉब्लम सॉल्व जातलो हेल्थ इश्यूज आहा ते.
जीत भाई, एकच मिनटा.
आतां पयलीं जनवरीन डेट दिली इनॉग्रेट करता म्हणून. सो ते काही कारणांक लागून टेंडर एक टेंडर तेंचे आवट केलो, बिडींग एकटोच येयलो, रिटेंडर करचे पडले, आतां कोड येयलो, हे गोश्टी जातात. पूण कंटिन्युअसली आमचे फॉलोअप सी एमा कडेन आसात. सी एमान आतां तांकां डेडलायन ऑगस्टाची दिल्या, सो तेंचे कडेन ते डिस्कस करतलो टेंडर्स बाबा खंयचे खंयचे उरल्यात ते. पयर कावंटिंगेचे एक दीस पयलीं हॉस्पिटला विशय आमची मिटिंगूय म्हाज्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरा कडेन जाल्या. तेणी पर्सनली आपूण सायट इन्स्पेक्शनाक येतलो म्हणून, कित्याक तो थंय बसल्या उपरांत हे थंयसर ऑफिसर्स कितें सांगतात आनी एक्चुअल स्टेटस कितें आहा ते हांगासर येवनूच कळटलें. सो तेकाय रिक्वेस्ट केला. सो ह्या म्हयन्या भितर तो हांगासर इन्स्पेक्शनाक पर्सनली येतलो विथ ऑल the officers. परत सगळो एंटायर मास्टर प्लॅन, म्हणजे मास्टर प्लॅन ह्यो सगळे समजतात की हे हॉस्पिटल इतलेंच म्हणून, पूण तसो हो प्रोजेक्ट तसो ना. पूण एंटायर सरावंडींग जी आहा, ओल्ड हॉस्पिटल आहा थंय आमचे थंयसर ते एडमिनिस्ट्रेटीव ब्लॉक करतात हॉस्पिटलाचे, हे पोरणे क्वॉर्टर्स आहा डेमोलिश करून सगळे क्लीन करपाक, म्हणजे एंटायर मास्टर प्लॅन आहा ह्यो तो कंप्लीट जावंक जाय. तेच्या पयलीं हे hospital hundred bed hospital maximum जाता तितके बेगीन प्रयत्न आसतलो की ते सुरवात जावचें, कित्याक इक्विपमेंट जे आहा ते.